काय हो, रोज रोज त्याच चपात्या खाऊन तुम्हाला कंटाळा येत नाही का? मग चला नाही असलं आपण आज वेगळं काहीतरी बनवूया. काय करायचं, अर्धा किलो इतका रवा घ्यायचा, त्यानंतर थोडंसं एक वाटी इतके ना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये ना मीठ घालायचं, त्यानंतर थोडासा आहे ना बेकिंग सोडा घालायचा, थोडीशी हळदी पावडर घालायची, त्यानंतर जिरं घालायचं आणि त्यानंतर घालायचे आहे तीळ. आणि जिरं आहे ना भरपूर घालायचं बरं, लय भारी लागतं जिरं घातल्याने. त्यानंतर आहे ना थोडंसं एक पळी एक दोन चमचे इतकं आहे ना आपलं तेल घ्यायचं, कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये ना ओतून घ्यायचं, मस्त असं ओतून घ्यायचं, असं फोडणी दिल्यासारखंच झालं पाहिजे ते. आणि आहे ना त्याला आहे ना एकदम आता काय करायचं, सगळं आहे ना असं मिक्स करू करू घ्यायचं सगळं, म्हणजे एकजीव झालं पाहिजे सगळं मिश्रण. आणि ना एकदम मस्त असं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघू शकता तुम्हाला सगळं तेल आहे ना पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. आणि ना हे नंतर बघू शकता हे असं झालं पाहिजे त्याचा मुटका तयार. त्यानंतर पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं घालून आहे ना मस्त असा नाही का त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. लय पातळ नाही करायचं बरं, थोडासा टाईटच ठेवायचा, म्हणजे ना मस्त त्याचे गोल गोळे करता येते. तुम्हाला नंतर सांगते मी त्याला कसं बनवायचं ते, बघा तुम्हाला तर दिसतच असेल. ह्या अशा पद्धतीने एवढी तरी एवढं तरी घट्टसर बनवायचं, लय पातळ बनवायचं नाही चपातीच्या कणकीपेक्षा हे थोडंसं घट्ट बनवायचं. आणि ना अशा पद्धतीने गोळा आहे ना थोडं दहा पंधरा मिनटं एक साईडला ठेवून द्यायचा. आणि त्यानंतर ना एका कढईमध्ये ना पाणी ठेवायचं बॉईल व्हायला. त्यानंतर एक छोटा गोळा घ्यायचा आणि एक मोठा गोळा घ्यायचा, एका गोळ्याची वाटी बनवायची आणि त्या गोळ्या छोटा गोळा होता ना त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तो त्याच्यामध्ये ना त्या कणकेमध्ये भरायचा आणि ना अशा पद्धतीने ना गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे. बघू शकता मी अशा पद्धतीने ना माझे ना चार पाच इतके गोळे तयार झाले असतील. आणि तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्हाला घरी किती माणसं आहेत त्यानुसार करू शकता. आता मी हे ना दोन माणसासाठीच बनवलं होतं, तर मला अर्धा किलो रवा लागलेला आहे. आणि बघा मग तुम्ही म्हणजे इतकं छान लागतं ते की ना म्हणजे खा कितीही खाल्लं तरी मनच भरत नाही, इतकं भारी लागतं ते. त्यानंतर ना पाणी बॉईल करायचं आणि त्याच्यामध्ये ते गोळे द्यायचे सोडून आणि उकडायचे. आणि ते ना ते गोळे आहेत ना बघू शकता तुम्ही असे ना जे दुप्पट फुगतात नंतर पाण्यामध्ये बॉईल झाल्यानंतर दुप्पट आकार मोठा होतो. आणि त्यानंतर आहे ना बघू शकता तुम्ही ना त्यानंतर मस्त असं हलवून घ्यायचं, एकदा पलटी मारून घ्यायचं त्या गोळ्यांना. आणि त्यानंतर आहे ना घ्यायचे ते काढून एका प्लेटमध्ये आणि थोडेसे ना थंड होऊन द्यायचे. थंड झाल्यावर आहे ना त्याला आहे ना आपण काय करणार आहेत ना ते कट करून घेणार आहोत, आकार करून घेणार आहोत. कुणाला उभे कापायचे असतील तर उभे, नाही तर कसे पण तुम्ही आकार देऊ शकता त्याला. बघू शकता मी अशा पद्धतीने. ते जे पाणी होतं ना बॉईल केलेलं ते फेकून द्यायचं नाही बरं, आपण त्याचं आहे ना सांबार करणार आहेत किंवा तुम्ही जशी तुम्हाला डाळ बनवायची याच्यासोबत ना त्या डाळीला आहे ना तुम्ही ना ती यूज करू शकता. पाणी वेस्ट घालायचं नाही, कारण त्याच्यामध्ये ना भरपूर असं त्याचं आहे ना टेस्ट गेलेली असते बट्टीची, त्याच्यामुळे ना ते पाणी कधीच फेकून द्यायचं नाही. त्याची ना डाळ बनवायची खूप टेस्टी डाळ होती. त्यानंतर आहे ना इकडं तेल ठेवलं होतं तापायला आणि नंतर आहे ना त्या डाळ बट्ट्या घेतलेल्या होत्या ना कापून, त्यांना कमी आता आहे ना अशा पद्धतीने ना तळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही ना आणि मी दोन याच्यामध्येच घेतलं, कारण भरपूर अशी माझ्याकडे मोठी कढई होती, भरपूर असं तेल पण टाकलं मी त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी असं ना फ्राय करून घेतलेलं आहे त्याला. आणि जोपर्यंत ते क्रंची क्रंची होत नाही, जोपर्यंत ते एकदम लालसर असं कलर त्याचा होत नाही ना, तोपर्यंत मस्तपैकी असे ना तळून घ्यायचे. आणि तुम्हाला तर दिसतच असतील कसल्या भारी लेयर पडल्यात ते, बघू शकता शंकरपाळ्यासारखे दिसत आहेत ते. आमच्या घरी ना ह्याला नुसतं खातात, बिना वरणात टाकताही इतकं छान लागतं ना ते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, मग मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्हाला तर समोर दिसतोय याचा रिझल्ट. मी त्याला आहे ना हे करून दाखवलं, तोडून दाखवलं तर इतकं बघा होतं आहे. आणि ह्याच्यासोबत ना परफेक्ट कॉम्बिनेशनमध्ये ठेचा, सांबर आणि तूप मस्तपैकी बघू शकता. हे आम्ही अशा पद्धतीने ना पातळ थोडं लय घट्ट सांबार बनवायचं ना, पातळच बनवायचं, बट्टीला पातळच सांबार लागतं. आणि मग काय करायचं, घ्यायचं एक ताट आणि मस्तपैकी अशा बट्ट्या चुरायच्या आणि त्याच्यामध्ये ना घ्यायचं सांबार टाकून त्यानंतर वरून टाकायचं तूप आणि घ्यायचं ठेचा आणि मिक्स करून खायचा. असला भारी लागतोय ना. आणि कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ना असा सपोर्ट राहू द्या. Thank you very much.